मग आता पहिली टोळी आयला मला एक मेळ लागा ना, मी इकडे बोलतोय तुम्ही तिकडे कोणकडे बघत आहे? असं आहे होय. म्हणजे मराठ्याचं समजा चारही बाजून लक्ष असतं बा, कोण कोण येतो भोगाच तिकडे टीव्ही लावलेली, मला मिळत लागणार ते तिकडे कोणकडे भिताडाकडे बघत येत, कारण कोकणातलं एक जण सध्या भिताडाकडेच बघत आहे. आयला चांगला माणूस होता राव तो, त्याला काय झालं का? आणि माया नादी लागल्यावर अरे ह्या आग्यामुळे कुठं कुठं चावण, मग बस खातीच सगळ्या दुनियात. मला एक नाही कळालं, माझ्या माझ्या मराठा समाजाला या सोलापूर जिल्ह्यातून करोडो मराठा समाजाला राज्यातल्या एक प्रश्न विचारायचा. माई बापा हो, मी कधीच म्हणलो नाही की तुम्ही मराठवाड्यात येऊ नका, मी कधीच बोललो नाही मराठवाड्यात आल्यावर तुम्हाला बघून घेईन. का बरं मग जर माझ्या मराठ्यांनी किंवा म्या तुम्हाला पायच लावला नाही, तुम्ही जाणून बुजून का भांडणं खेळता आमच्याशी? मी जर माझा समाजाचा लढा माझं रक्त जाळून इमानदारीला लढत असलो, तुम्हाला अडचण काय? त्यांनी अडचण सांगून टाकली, मी तुम्हाला ते सांगतो, तुमच्या जर ध्यानात नसली राहिली तर. त्यांनी सांगितलं मी मराठवाड्यात जातो, काय करतो बघून घेतो. एक तर मी बोलीलच नाही आणि आला तरी तू मग काहीच बघू शकत नाही, कारण मी कपडे घातलेले असते तर तू काय बघतो? त्यामुळे मी बी काय लय शहाण्या तालमीतला नाही. तू काय माझ्या नादी लागू नको बाबा, माझी विनंती आहे. मी तुम्हाला इतक्या जनतेसमोर सांगतो, मी दादा म्हणतो त्यांना, कारण सन्मान मी मोठ्यांचा करतो. आता याच्या पलीकडे याच्यानंतर जर बोलले तर धुलाई.
तयार आहात? क्लेश नको, भांडणं नको. काय हो पक्षापक्षाचे चुली आहेत या, काय करतात? काय साहेब होते 2.5 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, काय दिलं कोकणाला? आज दंडवते साहेबांचा तैलचित्र लावलं. आम्ही लावलं असतं 2.5 वर्षात काय दिलं असतं तर आम्ही कौतुक करणार आहे, ऋण व्यक्त करणारे आहोत. ज्यांनी कोकणासाठी, राज्य देशासाठी योगदान दिलं त्यांच्यासमोर नतमस्तक आम्ही होऊ. करायला हवंय, काही न करता शिव्या शिव्या.
आणि ते आमच्या नेत्यांना आम्ही नाही सहन करत. उद्या परवा माझा एक लेख आहे, हे शिव्या देणार. मी काल विमानात लिहिलं, 2 तास होते दिल्ली जायला, लिहिलाय, आता फायनल करून पाठवायचं. जरांगे यांनी उत्तर दिलं सोलापूरला, म्हणे राणेसाहेब मराठवाड्यात येत आहेत, येऊ दे, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो. अरे कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच, तुझ्यात आहे काय बघण्यासारखं?
मग आता पहिली टोळी
आतापर्यंत एवढ्या वर्षात, 400 वर्षात बऱ्याच जणांनी दाढी वाढवली.
आयला मला एक मेळ लागा ना, मी इकडे बोलतोय तुम्ही तिकडे कोणकडे बघत आहे.
छत्रपती झाले का? नाही हो, दाढी वाढवून गुणात्मक व्हायला पाहिजे.
हा असं होय.
आता मला एक सांगायचं आहे, टीका करणारा आम्ही समर्थ उत्तर द्यायला समोर, जिल्ह्यातल्या लोकांनी एकत्र या, जात भेद पक्ष.
म्हणजे मराठ्याचं समजा चारही बाजून लक्ष असतं बा. कुंकू नाही येतो भोगा तिकडे टोळी लावली.